कोल्हापूर राधानगरी मार्गाचं काम पूर्ण झाल्यानं हा रस्ता प्रशस्त आणि चकचकीत बनलाय. त्यामुळे वाहनांचा वेगही प्रचंड वाढला असून या मार्गावर अपघातांचं प्रमाण वाढू लागलंय. कौलव बस स्थानकावर रस्त्याच्या कडेनं जाणाऱ्या दत्तात्रय गणपती पाटील या वृद्धाला अज्ञात वाहनानं जोराची धडक दिली. त्यामध्ये हा वृद्ध गंभीर जखमी झाला. त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या रस्त्यावरील वाहनांचा वेग नियंत्रित राहावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं प्रत्येक गावामध्ये गतिरोधक पट्टे मारण्याची मागणी होतीये. कोल्हापुरी राधानगरी मार्ग रुंदीकरण करून गेल्या वर्षी नव्यानं बांधण्यात आला आहे. हा रस्ता चकाचक झाल्यानं रस्त्यावरून वाहनं सुसाट वेगानं धावतात. या रस्त्यावर गावच्या ठिकाणी गतिरोधक केले नसल्यानं गावाच्या ठिकाणी देखील वाहनांचा वेग प्रचंड असतो. त्यामुळे अनेकदा या रस्त्यावर अपघातांचे प्रकार घडले आहेत. बुधवारी एका अज्ञात वाहनानं राधानगरी तालुक्यातील कौलव इथं रस्त्याच्या कडेनं चाललेल्या दत्तात्रय गणपती पाटील या वृद्धाला जोराची धडक दिली. त्यामध्ये पाटील रस्त्याच्या बाजूला फेकले गेले. या अपघातात त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळं त्यांना कोल्हापुरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलंय. पाटील यांना धडक दिल्यानंतर संबंधित वाहन चालकानं कोल्हापूरच्या दिशेनं पलायन केल्याचं नागरिकांनी सांगितलं. या मार्गावरील वाहनांचा वेग नियंत्रित राहावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं प्रत्येक गावामध्ये गतिरोधक, झेब्रा पट्टे तसंच सीसीटीव्ही बसवणं गरजेचं आहे.
कोल्हापूर राधानगरी रस्ता वाहतुकीसाठी म्हणजे सुस्थितीत आहे, पण या रस्त्यावर रोज एका नव्या अपघाताला सामोरं जायला लागते. आज कौलव परिसरात काल एक अपघात झाला आणि एक पंधरा दिवसापूर्वीसुद्धा दोन तीन व्यक्तींचा मृत्यू त्या अपघातात झाला. या रस्त्यावरती कुठल्याही प्रकारचा गतिरोधक नाही, त्यानंतर झेब्रा क्रॉसिंग पट्टी मारलेली नाही. वर्दळ भरपूर वाहतूक असल्यामुळं कॉलेजच्या मुलामुलींना या अपघाताला सामोरं जावं लागते. तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे लक्ष द्यावं, अन्यथा कौलव ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको करण्याचा इशारा आम्ही ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी देतो.